नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रमण भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनीला बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डी, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम या ठिकाणी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनाला दिली भेट. यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर विद्यालयामध्ये पंचवीस सव्वीस डिसेंबर रोजी या भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनीचे आगमन झाले होते. या भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन पंचवीस डिसेंबरच्या सकाळी पंचायत समिती सदस्य शुभम बोनके व विद्यारंभ स्कूलचे संस्थापक सुनील झवर यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून केंद्र प्रमुख नानासाहेब मुंदे, सरपंच विद्याताई परमेश्वर आमले, पोलीस पाटील सुनील ठाकरे, उपसरपंच सावित्री मडके, सेवानिवृत्त शिक्षक एस एच चव्हाण, मुख्याध्यापक विजय भाड तथा रमन भ्रमणशील विज्ञान प्रदर्शन सोबत असलेले रमन चीफ गौरव आहेर, युनिट कंट्रोलर पवन डाखोळे व टेक्निशियन आनंदराज शर्मा इत्यादी प्रसंगी उपस्थित होते. रमण विज्ञान केंद्र नागपूर यांच्या संकल्पनेतून तथा माध्यमिक शिक्षण विभाग वाशिम यांच्या विद्यमाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा यासाठी त्यांना प्रत्यक्ष वैज्ञानिक प्रयोगाचे प्रात्यक्षिक त्या ठिकाणी करता यावे यासाठी ही भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन केल्याचे मान्यवरांनी स्पष्ट केले.
आमची भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनी आहे जी गावागावामध्ये फिरते. सध्या वाशिम जिल्हा आम्ही निवडलेला आहे. तर आता ही का बरं फिरते, हिला काय काम आहे? हे काही अशी रिकामी तर नाही आहे की तुमच्याकडे फिरत आहे की असं काय आहे, तर काय कारण आहे? तर बघा, भारत सरकार, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि एन सी एस एम म्हणजे National Council of Science Museum यांच्याद्वारे राबवला गेलेला हा प्र उपक्रम आहे. तर याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला लक्षात येईल की जे सायन्स सेंटर असतात ते मॅक्झिमम मेट्रो सिटीमध्ये असतात, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये असतात. तर तिथल्या लोकांना तर ते सायन्स सेंटर बघायला मिळते, पण जे गावखेड्यातले असतात किंवा खालचे लोअर टाउनमधले असतात यांना काही माहितीच नसते त्याबद्दल की सायन्स सेंटर काय आहे, की त्या सायन्सबद्दल, विज्ञानाबद्दल त्यांना काही रुची नसते. कधी कधी त्यांना माहिती सुद्धा नसते की ते सायन्स सेंटरमध्ये एक्झॅक्टली.
यावर्डीसह परिसरातील अनेक शाळांनी या भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनाला भेट देऊन विज्ञान प्रदर्शनीबद्दल जाणून घेतले. या उत्कृष्ट उपक्रमाबद्दल बाबासाहेब धाबेकर विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय भड यांनी या रमन विज्ञान केंद्राचे विशेष आभार मानले.